प्रियदर्शी चक्रवर्ती सम्राट अशोक जयंती महोत्सव रिपब्लिकन कामगार सेनेच्या वतीने 25 मार्च मंगळवारी 11 ते सायंकाळी 6च्या दरम्यान कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमामध्ये पुण्याचे वक्ते की जे भारतभर प्रसिद्ध आहेत, कांबळेसाहेब सागरदादा, प्राचीन संशोधनकर्ते आहेत, ते कार्यक्रमासाठी आवर्जून वक्ते म्हणून आपल्याला उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमाचे उद्घाटक रिपब्लिकन कामगार सेनेचे प्रदेश अध्यक्ष युवराजदादा बनसोडे आहेत आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष भैयासाहेब भालेराव आवर्जून उपस्थित राहणार आहेत आणि भिक्खू संघाच्या वतीने या ठिकाणी धम्मदेशना देण्यात येणार आहे आणि भीमगीतांचा कार्यक्रमसुद्धा आयोजित केलेला आहे. अशा प्रकारे प्रियदर्शी चक्रवर्ती सम्राट अशोकांचा जयंती महोत्सव परभणीमध्ये साजरा होणार आहे. तरी परभणी जिल्ह्यातील सर्व उपासक उपासिका सर्व नम्रपूर्वक विनंती करतो की आपण सर्वांनी कार्यक्रमास आवर्जून उपस्थित राहावे. जय भीम, जय भारत, नमो बुद्धाय.